साधलं जाऊ शकते बरं का. पुढच्या ओळीत आता राम सांगू लागले.
होता पाचाचा एक मेळा, अरे वीरे पाच भूताचा तो गोळा, पाच इंद्रियाचा पाळा, एक हेळा भस्म.
या ठिकाणी प्रभू रामचंद्र हनुमंताला म्हणतात, पाचाचा अनेक वचनी शब्द वापरलेला बरं का. पंचमहाभूत, पंचज्ञान इंद्रिय आणि पंचकर्म इंद्रिय असा पाचाचा पसारा आवरला गेल्यानंतर काय होतं? अहंकार रूपी रावण मरल आणि परमार्थासारखं महान कार्य आपल्या हातून साधलं जाणार आहे. प्रभू रामचंद्र म्हणतात.
जे पाचही मिळती एकत्र, वितरता विचारती जाण. आले ते साम्य येती पंचप्राण, चरण सांडोनिया पण जाणते होत.
ह्या कोपऱ्यावर लावा. म्हणजे दिसत नाही. अंधार नाही, नाही, लाईट लागेल ना आणखी.
इतस्तता विचारती जाण ते साम्य.
त्याचा काय संबंध नाही, त्याचा काय संबंध?
येती पंचप्राण, चरण सांडोनी आपण निश्चल जाण सोय होत.
हो, आणि आपल्या देहामध्ये पंचप्राण आहेत बरं का, व्यान, उदान, समान, अपान आणि प्राण. हे पंचप्राण आपल्या शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी राहून आपापले कार्य करत असतात. हे पंचप्राण साम्य अवस्थेत कसे येते, निश्चळ कसे होते, नाथबाबा पुढील ओळी सांगतात.
एका वरण्या चौकास होय पाचाची एक मुस,
आपल्याकडे 1000 वॅटचे, 240 वॅटचे,
आणि एका प्राणानं उर्वरित चार प्राणाला नियंत्रण केल्यानंतर काय होणार? अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार आपण होऊन सहजरित्या समरस होते. प्रभू रामचंद्र सांगतात.
पाचाची एक आत्मता, कलिकाळाती हनुमंता, काय ते काळ नियंता, ब्रह्म सायुज्यता हाता चढे.
वरील प्रमाणे पाच प्राण जर एकत्रित आले तर जीव हा काळावर विजय मिळतो. काळावर, काळाचं नियंत्रण राहत नाही बरं का. आणि एकदा का काळावर विजय मिळाल्यानंतर जीवाला सायुज्यतासारखी, ब्रह्मसायुज्यतासारखी मुक्ती प्राप्त होते आणि चोहीकडे आनंदी आनंद होतो. रामचंद्र सांगतात.
जिनोनी जीव शिवपदी, स्वरूप अनुभवी पूर्ण ब्रह्मत्व ते ठसावे जीवी पंच एके भावी पद ऐसे.
आणि एकदा का या जीवाला ब्रह्म असं सांगितलं नावाची अशी जर मुक्ती प्रदान झाली तर जीव काय करतो? स्वस्वरूप आपल्या बुद्धीचा अनुभव घ्यायला लागतो आणि जग हे असणारं सगळं ब्रह्म दिसू लागतं आणि ब्रह्ममय जगामध्ये असणाऱ्या प्रत्येक आत्म्यामध्ये नांदणाऱ्या माझ्या रामाची भक्ती आणि अशा रामाच्या भक्तीचा आनंद जीवाला प्राप्त होतो.
कपिनंदना शीघ्र करोनिया प्रयाणा अरे वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रताप काय बोलू.
ओ अशा ठिकाणी प्रभू रामचंद्र सांगू राहिले पाच जण या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं पाचाचं महत्व आपल्याला सांगितलं बरं का. पंचमहाभूत, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय सर्व जर एकत्रित आले किती महत्वाचं कार्य आपल्या हातानं पार पडू शकतं प्रभू रामचंद्रांनी सांगितलेलं आहे.
ही बरी केलं, ती पुढे घेतलं, ती बरी केलं, ती टीव्हीवर येणार आहे, पुढे समोर बसा म्हणलं. हा बरं केलं.
याच्यासाठी हनुमंता आता वेळ लावू नको बाबा. ज्याप्रमाणे आम्ही चार भाऊ तसा तो आमचा पाच भाऊ झालेला आहे आणि आपण पाच जण एकत्र आल्यावर अतिशय महत्वाचं कार्य साध्य जाऊ शकतं. हनुमंता आता मी काय जास्त बोलत नाही, लवकर उठा, द्रोणागिरी पर्वत आणायला निघा.
महाराज ते गॅस चालू करून द्या ना, ते टोपण बसून.
आईचे श्रीरामाचे उत्तर न तैसे ती दुत्पती समग्र ऐकून आला रे कपिंद्र काय उत्तर बोलत.
प्रभू रामचंद्राचं बोलणं त्याचप्रमाणे नळ नीळ आग जामवंत सर्वच उत्पत्ती हनुमंताची विनंती करू लागले बरं का. हनुमंताने आतापर्यंत फक्त ऐकण्याचंच काम केलेलं आहे. आता हनुमंत पुढे काय बोलतात?
समुद्र ओलांडोनी द्याच का जेणे पार्वती गेली लंका भेदरा लाविला दशमुखा तो हनुमान देखा सरसावला.
या ठिकाणी हनुमंत म्हणतात 400 कोसाचा समुद्र पार केला, रातोरात लंकेमध्ये जाऊन सगळी लंका शोधून काढली, रावणाच्या सभेत जाऊन रावणाची सभा पालथी घातली आणि रावणाला दहशत बसविली.
श्रोते मंडळी आणि महिला मंडळ समोर येऊ नका.
अशा हनुमंत या ठिकाणी पुढे सरसावले बर का.
आपली शक्ती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे, समोर येऊ नका.
हनुमान साधुपताची आले सुरदूत मित्रातल्या देवी पुष्पवृष्टी केली आगवी निज वैभवी कपिंद्रा.
हनुमंत या ठिकाणी द्रोणागिरी पर्वत आणण्यासाठी सज्ज झालेले आहेत. स्वर्गात देवलोकाने आनंद झाला बर का. आणि देवलोकाने हनुमंतावर फुलाचा वर्षाव करावा, प्रत्येकाला आपापलं पडलेलं असतं बरं का. देवलोकांनी सुद्धा हेच होतं. हनुमंतानं जर द्रोणागिरी पर्वत आणला तर लक्ष्मण उठणार आहे. लक्ष्मण उठल्यावर प्रभू रामचंद्र रावणाला मारणार आहे, आपली बांधावणी तोडणार आहे. प्रत्येकाला आपापलं पडलेलं आहे. देवलोकाली आनंद झाला, देवलोकाली फुलाचा वर्षाव केला हनुमंतावर.
सत्वर जाणून कपिपतीला औषधे आणील तिथी सौमित्र उठविल मारुती उदया गबस्ती न येता.
ओ हनुमंत अत्यंत विश्वासी बघा, हनुमंतावर सुद्धा किती विश्वास ठेवावा. देवलोकांचा विश्वास आहे हनुमंतावर. आता शीघ्र जाईल कपिपती, आता हनुमंत जाईल, रातोरात औषधी घेऊन येईल, लक्ष्मणाला सावध करील. हनुमंताचा विश्वास स्वर्गातील देवाने सुद्धा बरं का.
लक्ष्मण उठलिया जाना, अरे श्रीराम सोय आपण निमिषाते वदिल रावण राज्य विभीषणाचा
लक्ष्मण उठल्यानंतर प्रभू रामचंद्र निमिष वेळ लागू देणार नाही. राजा रावणाला मारते, बिभीषणाचा अभिषेक करते.
अरे फिटल सकळाची ती साकडी, अरे सुटील देवाची बांधवडी, आणोलिया अमर कोडी, अरे स्वर्गी गुळी उभारली.
असो या ठिकाणी सगळ्याचा संकट निवारण होणार आहे. 33 कोटी देवाची बांधवडी तुटणार आहे आणि आपण राजा रावणाच्या विळख्यातून मोकळा होणार आहे. देवाने आनंद झाला. देवाने काय करावा? आपापल्या दारात गुढ्या उभा केल्या, तोरण बांधल्या, देवाने स्वर्गात आनंद झाला.
अरे सासर समला बनलं, अरे करोनी रमनामे बबोकार,
बघा यायले का? बघा ना.
काय बोलिला ते उत्तर रघुवीर परिसत.
आता त्यांचा रंग थोडा काळा आहे, त्याच्यामुळे ती काळा. ही बघा कशी दिसते सरळ. नाही नाही, सेंटरला घेतला ना. हा, अलीकडे घेतला सेंटर.
या ठिकाणी हनुमंताचे झालेल्या द्रोणागिरी पर्वत आणण्यासाठी हनुमंत निघालेले बरं का.
हे का? नाही नाही, इकडून ह्या साईडला अंधार आहे बघा ना तुम्ही असंच. तिकडं जर मारला तर मग दिसणारच नाही.
आणि काय करावं हनुमंताना?
ही चमकणार नाही.
प्रभू रामचंद्राच्या नावाचा मोठ्याने गजर करावा.
चमकत आहे असा आणू कॅमेऱ्यावर चमकत. आणू का मोठा 1000 वॅटचा?
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की.
ह्या साईडला अंधार आहे पूर्ण.
जय.
अरे लोटांगण श्रीराम चरणा, अरे करुण अनुवा दिलिया जाना, सावधाय के रघुनंदना, विज्ञापन हे
डेकोरेशन मध्ये ह्या साईडलाच अंधार पडायला सगळा. ते काय कर, घरचा मोठा फोकस घेऊन ये. एकदा उतरू
हो,
माझी.
पडलेलं यादा घेऊन.
आतापर्यंत हनुमंताने ऐकण्याचं काम केलं होतं बरं का.
गरम होत आहे बघा त्याला यादा घेऊन यादा आणतो लगेच.
प्रभू रामचंद्रांनी बोलले होते, आता हनुमंत बोलायला सुरुवात करता. रामा, तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मी बोलतो ती लक्ष देऊन ऐका बरं का रामा. चिंता करायची गरज नाही रामा.
स्वामीशी एवढी कोण चिंता, दिव्य औषधे ते समर्थ, मज सारिका दूत असता एक क्षणात जाणीन आणीन.
ओ स्वामीला केवढी कोण चिंता, चिंता करायची गरज नाही. माझ्यासारखा सेवक असताना दिव्य औषधी तिन्ही लोकात असू द्या, कुठल्याही दिवशी दिव्य औषधी असणाऱ्या आत्ता जातो औषधी घेऊन येतो रामा, चिंता करू नका.
एक नरवीर पंचान झाली विकळ करीती आम्हाला, तुझे नामे दिनधन अंगवन झाला दया.
ओ आणि मानव रूपी सिंह असणारे राम बरं का, तुम्ही एवढे शक्तिमान राम असताना तुम्हाला चिंता करायची गरज नाही. खरं पाहिलं तर तुमचं नाम हीच अमृत संजीवनी. तुमचं नाम जर घेतलं ना म्हणले या ठिकाणी मरण सुद्धा जवळ उभा राहत नाही. तुमच्या नामामध्ये एवढी ताकद आहे रामा.
तुझे नामे कीर्ती, तुझे नामे रती विरती, तुझे नामे अगद शांती प्राणी पावती रघुराया.
रामा, तुमच्या नामामध्ये विरक्ती आहे, शांती आहे, धैर्य आहे आणि वैभव आहे. आणि ह्याचा भोग आम्ही सगळे प्राणी घेतात बरं का. राम नाम घेतल्यानंतर कुठल्याच गोष्टीची उणीव राहत नाही. एवढं सामर्थ्यशाली नुसतं नाम आहे रामा तुमचं.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निधन पतन, नामी सदा सोय रघुनंदन पूर्ण, नाम चित घन श्री रघुवीर.
ओ रामा, तुमचं नाव जर घेतलं, नुसतं नाम जप केला तर जन्म आणि मरण नाही बर का. एवढा आढळ शांती देणारा चित्त घन असं म्हणले मेघासारखं असं प्रभावशाली नाम आहे तुमचं. तुमच्या नामामधली शक्ती सगळे प्राणी त्याचा उपभोग घेतात. असं आढळ असणारा विश्वासनीय रामा तुमचं फक्त केवळ नाम आहे.
अत्यंत जडमुळ पाषाण नामे उद्धारिले संपूर्ण, तेथे बापुढे मरण कोण श्री लक्ष्मण चिंता भया.
ओ रामा, तुमच्या नामामध्ये यश आहे, कीर्ती आहे, वैभव आहे, सर्वच असं सामर्थ्यशाली नाम आहे बरं का. आणि तुमच्या नामानं जड जीवाचा दगडाचा सुद्धा उद्धार होतो. मग या ठिकाणी लक्ष्मणाला घेऊन जाण्यासाठी मरणाची काय बिशात आहे, काळाची काय हिंमत आहे लक्ष्मण यायला रामा, एवढं सामर्थ्यशाली तुमचं नाम आहे.
मुख्य औषधी सकळ जनी, नामामृत संजीवनी, नामे निर्मुक्त भव बंधनी, चूडामणी नरवीरा.
ओ रामा, मुख्य औषध आमच्या सगळ्यासाठी, जीवासाठी बर का. राम नाम, राम नाम हीच खरी अमृत संजीवनी बर का. आणि राम नाम अमृत संजीवनी सगळं जग उधारल्या जात आहे. प्रभू रामचंद्राची हनुमंत या ठिकाणी स्तुती करू लागले.
कायसे ब्रह्मशास्त्राचे फळ, कायसे बापुडे काळ, मृत्यूचे मारक सबळ नाम केवळ रघुनाथा.
काय त्या ब्रह्मशक्तीजवळ ताकद आहे आणि मृत्यूला मारणारा, काळाला काळ मारणारा असा या असणारा नाम आहे रामा तुमचा.
आयसे आतोनिया स्वामी, मज आज्ञा दिदलिया तुम्ही, तरी दिव्य औषधे आणीन मी, ज्या दुर्गम ते लोका.
ओ रामा, तुमचं नाम हीच अमृत संजीवनी बर का. तर एवढे सामर्थ्यशाली नाम असताना माझ्यासारख्या दूताचा, सेवकाचा मान वाढावा म्हणून तुम्ही मला हे काम सांगितलेलं आहे बर का. तरी या ठिकाणी या असणाऱ्या सुषेण वैद्यराजांनी सांगितलेल्या औषधी बर का, द्रोणगिरी पर्वतावर कितीही कठीण असल्या, आत्ता जातो, औषधी घेऊन येतो.
चिंता न करी रघुनाथान, चिंता दुखणे सर्वथा, चिंतेचे बाण हृदय घेता, अरे दुःख अवस्था आणि
चिंतेचे बाण हृदयाला घेऊ नका बर का. आणि चिंतेचे बाण हृदयाला घेऊन आपली अवस्था तुम्ही या ठिकाणी विकळ करून घेतलेली आहे. रामा, चिंता करायची गरज नाही तुम्हाला.
चिंता संचारिल्या शरीरी, सुख नेदी तिळभरी, लागता चिंतेची लहरी, सुरासुरी कापिजे.
चिंता सरचरणार आणि या ठिकाणी चिंतेनं जर आपल्या चित्तात प्रवेश केला, तिळभर सुद्धा सुख लागू देत नाही बर का. अशी वाईट असणारी चिंता. आणि ही चिंता म्हणजे आपल्यालाच नाही, देव लोक सुद्धा थरथर कापतात चिंतेची साधी लहर लागली तर. एवढी वाईट असणारी चिंता रामा तुम्ही जवळ केली. चिंता सोडून द्या. लक्ष्मणाच्या जीवाला धोका नाही रामा, चिंता करायची गरज नाही. हनुमंत बोलतात.
सुख नेदी राजभवन, सुख नेदी भोगायतन, अरे दार पुत्र दिदन सुख दान न देती.
ओ रामा, आणि आपल्या चित्तात चिंता असेल तर राज असेल, वैभव असेल, पत्नी असेल, मुलं असेल आणि संपत्ती असेल, सगळं जरी काही ऐश्वर भरपूर असलं आणि मनात जर आपल्या चिंता असेल तर आपल्याला सुख प्राप्त होत नाही बरं का. ही चिंता असणारी कुठल्या वैभवाला सुख लागू देत नाही. अशी असणारी रामा, तुम्ही चिंता जवळ करू नका.
अरे सुख नेदी धन संपत्ती, सुख नेदी सकळ संपत्ती, सुख नेदी यश कीर्ती, चिंता चित्ती प्रवेश.
आणि या चिंतानं चित्तात प्रवेश केल्यानंतर धन असल, संपत्ती असल, यश असल, कीर्ती मिळवलेली असल, एवढं असलं तरी रामा ही चिंता सुख लागू देत नाही बरं का. अशी वाईट असणारी चिंता रामा, हनुमंत बोलतात.
चिंतेन नसावे योग सुख, चिंता अनेक बलाले दुःख. अरे चिंतेने जाळिले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्धार.
आणि एखाद्या योग्यानं तपस्या करावी आणि तपस्या करून काय करावं, साधना केल्यानंतर त्याला योग प्राप्त व्हावा आणि असं झाल्यानंतर सुद्धा त्याला गर्व यावा किंवा या ठिकाणी म्हणतात त्याच्या शरीरामध्ये चिंता प्रकट व्हावी. चिंता जर त्याच्या शरीरात प्रकट झाली तर ती तपश्चर्या सुद्धा पूर्ण होत नाही. अशी असणारी चिंता रामा, या चिंतेनं या जगाला भयंकर जाळ कोळलेलं आहे. चिंतेचा जाळ चांगला नाही रामा, चिंता हृदयामध्ये घेऊच नका.
परमात्मा श्री रामचंद्र चिंतेने केला किंकार. अरे इतराचा कायाचा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
ओ देवाचा देव आणि असा परब्रह्म असणारा प्रभू रामचंद्र ब्रह्मांडाचा मालक आहे बर का. आणि या चिंतेनं काय करावा, दास करावा, सेवक करावा. तुमची आमची काय गत आहे? चिंता ही अतिशय वाईट आहे. आणि या चिंतेनं काय करावं म्हणले, चौफेर चारी बाजून आनंदाचा वन जाळून टाकणारी अशी चिंता खराब आहे रामा.
अरे ते चिंतेचा समूळ दाहो, आ करीते तुझे नाम पाहो, एवढा तुझा नाम निर्वाहो, महाबाहो श्रीराम.
ऐका माय बापा हो, अतिशय महत्वाची ववी. आपला असणारा जीव हा काय त्रिविध तापामध्ये बांधला गेलेला सप्तपासामध्ये बांधला गेलेला आहे. या पृथ्वी तलावरला एक बी माणूस असा नाही की ज्याला चिंताच नाही. कुणी सांगावं मला कसल्याच प्रकारची आणि कुठली चिंता नाही. प्रत्येक जीवाला कोणती ना कोणती चिंता सतावत असते. अशा वेळी काय करायचं म्हणले, फक्त रामनामाचा जप करायचा. आपल्या मुखात जर रामनाम असेल तर त्या चिंतेचा दाह कमी होतो. त्या चिंतेचा नाश करण्यासाठी फक्त प्रभू रामचंद्राचं नाम आहे.
ते समूळ चिंता सांडुनी पायी, स्वरूप रूपी सावध होई, सौमित्रासी भय नाही, प्रतिज्ञा पाहे ही माझी.
हनुमंत या ठिकाणी म्हणतो, प्रतिज्ञापूर्वक सांगतो रामा, तुमच्या पायाच्या शपथ सांगतो, लक्ष्मणाला कसलीच भीती नाही बर का.
माझी.
आणि संपूर्ण तुम्ही चिंता सोडून द्या. माझा आवाज बसला, चला पुढे कुठेतरी.
थोडं दाबा लागा. कसा सांगा, कसलं बी तुम्हाला काय.
आवाज.
आताची धावोनी सत्वर, आणोनी औषधे सांबार, आरक्षणे उठविल सौमित्र, प्रतिज्ञा साचार हे मा.
रामा, आता.